बाभुळगाव खून व अपहरण प्रकरणातील मृतक अनिकेत सादुडेच्या वडिलांची सीबीआय चौकशीची मागणी. खुनाचा मास्टरमाइंड दुसरा कोणीतरी असल्याची शंका व्यक्त केली आहे. वाशिमच्या बाभुळगाव गावच्या अनिकेत सादुडे याची 12 मार्च रोजी हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात काल स्थानिक पोलिसांनी 20 वर्षीय दोन तरुणांना ताब्यात घेऊन या खुनाचा उलगडा केला आहे. या खुनाचा मुख्य सूत्रधार दुसरा कोणी आहे असा संशय अनिकेतच्या वडिलांनी व्यक्त केला आहे.
काका, हा जो काल तुमच्या मुलाचा मृतदेह आढळून आलेला आहे, त्यानंतर आता तपासाच्या बाबतीत तुमची काय भूमिका आहे? काय वाटतं तुम्हाला या सगळ्या संदर्भात?
तपासाच्या बाबतीत एवढंच वाटते मला की जे कोणी मास्टर माइंड आहे यातला मुख्य सूत्रधार तो अजून काही सापडलेला नाही. माझी ज्याच्यावर शंका आहे त्याच्यावर पोलिसांनी चौकशी करून त्याच्यावर मुख्य सूत्रधारपर्यंत पोहोचून आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा करण्यात यावी आणि ही केस फास्टॅग कोर्टात चालवून सीबीआय मार्फत चौकशी करण्यात यावी.
नेमकं तुम्हाला कोण वाटतं की कोण असावं?
मी सगळी नावं सांगितलेली आहेत आरोपीची, संशयित आरोपीची सगळी नावं अगोदरच सांगितलेली आहेत.
काही वादविवाद होते का?
वादविवाद तर 20-25 वर्षात ग्रामपंचायतीचा राज आहे, ते राजकारण येऊ शकते आणि त्याच्यात हे आता झालेले आहे समजा, त्याच्यामुळे ही दुश्मनी होऊन त्यानं प्लॅन करून काम केलेले आहे.
दोघं जण पोलिसांनी पकडलेले आहेत, त्याच्या व्यतिरिक्त आहे असं तुम्हाला वाटतं?
हो, कारण एवढं प्रकरण होऊ शकत नाही.
मुख्यमंत्री सुद्धा स्वतः तुमच्याशी बोलले होते. आता तुमची मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असते?
मुख्यमंत्र्याकडे माझी एवढीच मागणी आहे की त्याची सीआयडी चौकशी लावून मुख्य सूत्रधार कोण आहे हे शोध लावून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि फास्टॅग कोर्टात केस चालवून खटला चालवण्यात यावा.